खरं तर आजचा कार्यक्रम हा खूप छान आपला कार्यक्रम, महिलांचा कार्यक्रम. मला एक गाणं फार आवडतं, जन्म बाईचा बाईचा काय ग पुढे खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. कारण एका जन्मामध्ये बाईला किती रूपं त्या ठिकाणी साकारावी लागतात. मुलीचं, आईचं, सासूचं, सुनेचं, काकीचं, मावशीचं, आत्याचं, आणि या सगळ्या भूमिकांमधून तावून सुलाखून ती पुढे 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 जात असते. परमेश्वराची सगळ्यात उत्कृष्ट कलाकृती कुठली असेल ना मैत्रिणींनो, तर ती म्हणजे स्त्री आहे. स्त्री अबला नाही, स्त्री सबला आहे. सृजनाची शक्ती परमेश्वराने तिच्यामध्ये दिली आहे. आपण नसतो तर ही सृष्टी सुद्धा घडली नसती. परंतु आपल्याकडे आपण पाहतो की ज्या वेळेला जागतिक महिला दिन येतो त्या वेळेला तू अंबा आहेस, तू दुर्गा आहेस, तू लक्ष्मी आहेस, तू महालक्ष्मी आहेस, असं काय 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 लिहिलं जातं. पण हे एका दिवसापुरता नाहीये. आपल्यातली शक्ती जर कुणी ओळखली असेल तर ती या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ओळखली. मैत्रिणींनो, यांनी ओळखली. आठवा, इतके वर्ष आपल्या आया आज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला निवडणुकीचा अधिकार वापरून कित्येक सरकार बसवली, कित्येक पंतप्रधान आले. कुणी आपला विचार केला का ग? केला कुणी विचार? तुमच्याशी बोलते मी, बोलू का नको? केला का कोणी विचार? लहानपणी कुठं जायचात? कुठं जायचात? कुठं जायचा? जायचात का जातच नव्हतात? जात होतात ना? कुठं जात होतात? रस्त्यावर जात होतात, शेतात जात होतात. अरे कोणी विचार केला या पन्नास टक्के मातृशक्तीची इज्जत ही फक्त त्यांच्या घरची इज्जत नाही, या देशाची इज्जत आहे. आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही हा विचार करणारा पहिला नेता, त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे.